नाचत नाचत लाजत मुरुडत जायचं नाही तर जाशील वासा वासा अंगाव त्याच्या. वा वा, आगा सदिवट्या खुश झाला पाहिजे आता. चांगली बारीक दिलं बेकार. आले हे काय सेवा काढी का काय त्याच्या पुढे जाऊ. अय अय मुरुडबाई, अगं मग आम्हाला वास दिला ना, आता त्याच्यापाशी गेली होय बाद आहे.
काय झालं?
तू काय करती?
आ काम राहिल्यात मालकीन बाईची.
याला बांधत नाही.
काय करती?
पावसामुळे कुरवड्यात घालणं झालं नाही, सांडगं राहिलं, शेवाळ्या राहिल्या.
कुरडाया राहिल्या, शेवाया राहिल्या. हा,
घे म्हणलं चान्स आलाय,
आणि तू त्या दिवट्याच्या तोंडा पुढं काढी देवे जाऊन होय गे.
काय करू मग?
अगं दिवट्याला मानपान लावायचा, दिवट्याला भंडार लावायचा.
त्याला मांग लावायचा सांगायचा तो.
मान मान लाव, मान भंडाराचा.
काय झालं? मान बाई मान लावाय, मी लय हुशार आहे. सात जिल्ह्यात माझा कोणी हात धरीत नाही.
खरंय खरंय खरंय
सात जिल्ह्यात.
सात जिल्ह्यात माझ्यासारखी मुरळी नाही.
खरंय खरंय.
वा वा वा, नाही तुझ्यासारखी नाही सापडायची कुठं.
आणि तिला अजून हा हा माझा हातच धरीत नाही कोणी मान लावायला.
लावा दिवट्याच्या ढोंगाडाला लावते काय?
काय झालं?
अरे हिला काय फोड तिच्या टकुऱ्यात नारो.
खरंच आहे मग. काय झालं?
दिवट्याच्या ढोंगाडाला लावी ती मान.
हे काय मा भंडार लावायची जागा आहे का?
अरे तिकडे गुपित मसुबा असतोय,
गुपित मजोबा आणि त्यांनी एखादी आरोळी हाणली
गुपित घाला लय अवघड असतोय.
मग सुबारा कळून का तुला?
कपाळाला लावा बाई मान.
अगं पुढून कपाळाला मानपान
ते काय मागतोय?
ते काय जनावर रे भंडार खाऊन ते काय करेल सकाळ.
काय पिवळा हगन.
नाही नाही, त्यांनी भाजी लय खाल्ली.
वा वा वा. हे
वा वा वा.
हो वाघोबा,
आता मात्र जेजुरीचा खंडेराया दिसतोय.
बाई, ए बाई, देवट्याला बाईची सवय दिसते गड्या.
हो वाघोबा, हो
त्याला गुदगुल्या व्हायनात काय व्हायना.
नाही नाही व्हायला लागले आता, हाताला लागले.
वाघोबा काय देव त्या बारीक लाजतोय तुमचा व.
आओ नाही पण
वा वा. आता ही झाला खंडेरायाचा भंडार.
हे बघ, त्याच्या ध्यानात राहिलं पाहिजे ह्या मुरळी बरोबर सकाळ.
आता अंबाबाईचं कुंकू लावा.
लावा बाबायचं कुकू चुकू.
हा, कुंकू.
ए फारोळी, ए पुसू नको,
ये!
हा, पुसू नका पुसू नका, पुन्हा लावीन ती मुरळी आणि.
पुसू नको, ते मुरळी चावत असते मग.
हम्म.
बाबा पुसू नका, देवाचा असते, पुसलं की सासू मरती.
मग कवर लाव म्हणे मग. हा, दिवाळीचे लाडू खायचं राहील त्याचं तसंच.
वा, हे लावलं आंबाबाईच, आता लावते तुमच्या आईचं. आलं लक्ष्मी आईच,
हा लक्ष्मी आईचं म्हणा ना मग.
हे लावलं लक्ष्मी आईचं, हे लावते गुलाल.
बर आता
हा हा ए भैरवनाथाचा गुलाल लाव,
फुलाला. हा
हा
चांगला लाव, चांगला लाव.
हालायचं नाही, हात धरायचा नाही, एवढ्या माणसात
हा, तिचा एवढ्या माणसाला हात धरतो काय रे?
हे थांब, हालू नको. हे एवढ्या माणसात हात धरून नाही ना, नाकात नाही गाली.
हा हा हा
तिच्या पायाला धर, डोक्याला धर, पण हाताला धरू नको. ती सोड, ती सोडित नाही मग सकाळ.
वा वा. ही ही झाला नाथांचा गुलाल.
ती
थांबा थांबा थोडं थांबा ते
लाव द्या लाव द्या.
लावू दे, त्याने काय होत तेव्हा?
त्याने काय नाही बाहेर बसा लागत नाही काय नाही.
हा, इडा पिडा झाली, बुतख्यात लागत नाही काय. तो आवा त्या खंडो मामाच्या मिश्या
खंडोबाच्या मिशा मिशाशिवाय गडी रुबाबदार नाही दिसत.
हा वा वा.
गडी आता कसा बार दस्त दिसायला लागला बघा ना.
बघा बरं आता कसा
हे आता सगळा मान दिला पण एक मान राहिलाय.
ए
थांबा.
आता काय राहिलं रे?
आता तिला मुरळीबाई इटलाचा काळा बोचा लाव.
बुका बुका, काळा बुका म्हणते त्याला.
बुका बुका. हा ते बुका लावा ना.
हा लावला,
हा लावला ते आता भैरवनाथाची उदबत्ती लावा.
हे लावायचं
हा लावा ती.
होय. ए पिलिया,
लाव लाव लाव. उत्पत्ती खवाय ते आहे का? उत्पत्तीच आहे का?
हाय हाय हाय, मला एक जागा माहिती आहे,
कुठं खुशी ती उदबत्ती या.
पाहायला तेव्हा तेवढ्या दाखवले ते आहे मात्र.
अगं तिथं खोसलं कसं आता काय तरा झाली बाबा.
अजून एक जागा माहिती, दोन जागा आहेत पुढं. वरी बाबा
अरे
नाकात घालती काय?
काय करू मग?
तो आता इथं काय कर नाही तर तुला काय अंधारात नेऊन आपटीन नाही नाही.
तिथं
आणि आता लय बाय बाय करू नका, इथं येताना इथंच मला चटक.
हा मुरळीबाई सकाळ पिशी घेऊन पिशी घेऊन संघ जाशील का त्याच्या?
हा वाघोबा, वाघोबा कस काय दिसतोय माझा अंतुल्या?
वा वा वा, बघ आता शिंगाड काढे दादा देवट्याला.
बघ मग ए कस काय दिसतोय माझं पिलू?
हे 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 हम्म
ए तसं नको करू, मुतन फितन ते चढी.
नाही नाही, मगा गेलत तेव्हा सगळं उचकून आलं की.
चला दिवट्याला आता
जोडीने दर्शनाला या. चला खंडेरायाच्या दर्शनाला जोडीने या आणि सकाळी घेऊन जाईल.
चला जोडीने दर्शनासाठी.
उठा.
देवट्याचं झालंय का पण लग्न?
झाले का? नाही म्हणजे
नाही ना?
नाही नाही म्हणता म्हणता जमलं अशाच पाहिजे मोकळी.
आलं आलं तिला असेच लागत. हा, तिथं वाट बघ, तिचं कामच झालं आज म्हणायचं. वा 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 वा.
उठा, पाय पडून माघारी यायचं.
आणि तुमचं बरं झालं, कुठं शिव देता काय करता असं चितार मिळेल का तुम्हाला कुठं?
उठा, पाय पडून या माघारी चांगली.
चला या जोडीने पाया पडल्या पुढच्या उन्हाळ्यात होऊन जाईल काहीतरी खरं खोटं.
इज्जत नसते या. एका तेल घालायला मोठं
चला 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 या जोडीने
लय
चला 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 या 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 कुठून येडा घालून या देवाला.
पाया पडायला. सुईचा याडा घालून या सुईचा.
चालायचं. वरी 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 खाली वागा.
वा वा वा, काय जोडा आहे.
ए वाघोबा, अरे दिवट्याला तोंड पाडलंय का नाही? तोंडा कस काय?
वा वा, तुझ्या अंगावर का वार गेलं का काय?
ए
मग चांगली होती.
आताच कळलंय.
ती देवट्या बघ, नवस
वा वा
नाही,
देव देवट्याचं लग्न झालेलं नाही.
तुला बघून इथं मला असा लकवा भरला पार ना आता जाऊ का?
माझ्या गणात
ओ दिवट्या बा, तुम्हाला पटली का? नाही. टेन्शन केलं देवा, बरं झालं रे,
नाही पटली
मोठं टेन्शन गेलं.
बाई.
त्याला बाय पटली नाही,
हे बघ, शिंगाडे पाहुण्यांचं जागरण आहे आणि देवट्याला काय मुरळी पटली नाही म्हणजे तू त्याच्या बायको व्हायच्या लायकीची.
बात नाही पटली नाही.
हे बघ मुरळीबाई, खंड खंडेरायाकडे नवस करून घे त्याच्याकडून.
हा, नवस करून घ्या पाहिजे ना.
हा बारीक जरा तोंडात बसन असं
हात जोडा तिकडे देवाकडे तोंड करा, माझ्याकडे नका लय बघू.
फसोडीचं कुठे रे तिथं
हा करा, हा करा, हा. आणि हे लिंबू तोंडात धरा.
त्याचं तोंड तेवढं वेगळे. हा
काय
त्याचं दहा वाढ वासून जाईल ना पार.
इकडे द्या.
हा.
बारीक हात जोडा.
हात जोडा. बायको करायचं एवढं सोपं आहे काय? हा करा. काय खायचं नाही, लय टेन्शन असतंय बाबा बायको होईस तर. हात जोड.
खंडेराया पावलाच पाहिजे बघा दिवाळी पोत.
हा कर, हा करा आणि घे तोंडात. थांब थांब, थोडं राहिले. थोड्यासाठी कशाला बाबा लग्नाला लई नाही येते की तसं का करतो येड्यावानी. तोंडात. हा, तोंडात तोंडात. हातात नसतंय मग बायको हातात गेल्यावर कसं काय करायचं?
बाय हातात न जाईल तोंडात घ्या.
हा हाय, तर काढायचं नाही. ही काय बघितलं का? आता जर तुला काढलं. हा करा. हा, ते वाघोबा म्हणतात तसं त्यांच्या माग
हात जोडायचे आणि देवाच्या देवाची प्रार्थना करायची. तिने मंत्रून घातलेले तोंडात ते काढू नको. हा जमलेलं मोडत असत मग.
मला काय भैया?
तुम्ही जरा तर घरी तिथं नवल तसा ते बघ. हा तिच्या.